नमस्कार मंडळी, कसे आहात? Saiarth Vlog तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओची सुरुवात करू. तर नमस्कार गाईज, हे बघा, आम्ही आमच्या सोसायटीमध्ये नाही का आम्ही सगळ्या झाडाला नाही का असे भांडे लावलेले आहेत. त्यामुळं नाही का विविध प्रकारचे पक्षी आमच्या सोसायटीत पाणी प्यायला येतात, जसं की चिमण्या, कबूतर, कोकिळ असे येतात. आम्ही त्यांना नाही का धान्य पण ठेवतो. परत हे मुके जनावर असतात ना, यांच्यासाठी हे बघा चपाती, परत हे तर त्यांच्यासाठी पाणी प्यायला हे बघा गाईस आज ठेवतो, कारण की उन्हाळ्यात त्यांना खूप लांब जायला लागतं. त्यामुळं आम्ही आमच्या सोसायटीतच असं करून ठेवले झाडं प्रत्येक झाडाला. हे बघा गाईस, तुम्ही पण तुमच्या सोसायटीत करू शकता गाईज, प्रत्येक झाडाला लावून ठेवा. हे बघा, इथे एक पक्षी पण आलाय बघा पाणी प्यायला. हे बघा, असं तुम्ही करू शकता. आता तो नाही का पाणी पेन बघा गाईज, पाणी प्यायला आलता, आता मला घाबरून पळून गेला गाईज. हे बघा, तुम्ही पण असं तुमच्या सोसायटीमध्ये करू शकता. ह्यांना कोणच नसतं आपल्याशिवाय, आपणच पाणी द्यायला लागतं. मी परवा दिवशी ह्याला बघितलं तर हा इथं असं पाणी पित होतं इथं खालचं. मग आम्ही म्हणलं त्यासाठी भांडे ठेवा आणि त्यातच पाणी पिनतो. हे बघ गाईज, इथे भांडे ठेवले. आता बोलवलं की कसं येतो बघा.
बड़ा हरामी हो बेटा।
तर गाईज, आता आम्ही या साईडला पण खूप सारे डबे बांधणार आहेत. आता मी तुम्हाला दाखवलंच मागच्या साईडला कसे डबे बांधले, तर या साईडला पण आम्ही डबे बांधणार आहे. का तर जे पक्षी असतात त्यांना पाणी पाहिजे असतं, त्यामुळं आम्ही इथं झाडाला पण बघा गाईज, इथं किती पक्षी आलेत. हे बघा, हे सगळे चिमणे आहेत गाईज. हे बघा, इथं पण चिमणे. हे बघा गाईज, आता आज दुपारी नाही का आम्ही तेच काम करणार आहे. पहिले ह्या झाडांना सगळे डबे बांधून घेणार आहे. तुम्ही पण असं करू शकता तुमच्या सोसायटीत, असं तुमच्या घराजवळ कुठलं मोठं झाड आहे, सोसायटीजवळ मोठं झाड आहे किंवा तुमच्या शहरी भागात कुठलं मोठं झाड आहे, तर त्याला पण तुम्ही नाही का असं डबे बांधा, जेणेकरून नाही का पक्ष्यांची तहान पुरल. किंवा तुमच्या साईडला असे कुत्र्यांचे पिल्लं बिल्लं असली, बेबीज असले, तर तुम्ही तिथं नाही का तुमचे जे उपयोगी न येणारे जे बाऊल किंवा असं भांडे असतात ना, त्यांना पण ठेवू शकता. त्यात पाणी भरून ठेवा. तुम्ही जास्त नाही, 2 दिवसाला जरी पाणी बदललं ना तरी त्यांची तहान भागू शकते गाईस. तर गाईस तुम्हाला एक दाखवतोय बघा, जे आपण आत्ता त्या कुत्र्याला चपाती टाकली तर बघा बघा सगळे पक्षी नाही का ती चपाती खायला लागले. ते बघा चिमण्या, इथे विविध प्रकारचे पक्षी आलेत. हे बघा, इथून चिमण्या चालल्यात. ते बघा गाईस, आत्ता आपण त्या कुत्र्याला चपाती टाकली तरी सगळे पक्षी खायला आले. इथं कट्ट्यावर पण एक पक्षी बसला गाईस. हे बघा, त्या कट्ट्यावर पण एक आहे. बघा किती म्हणजे बघा यांना किती भूक लागत असेल. तुम्ही जर नाही ठेवलं तर यांचं जगणं मुश्किल आहे गाईस. हे बघा, आता इथं आम्ही चपाती टाकलेली कुत्र्यासाठी, पण नाही का आम्ही दररोज नाही का बघा इथं धान्य ठेवत असतो, याच्यावरती धान्य ठेवत असतो. तो बघा त्यांनी सगळं संपवले. हे बघ गाईस, इथं पाणी, वरती धान्य. तर आता आपण खाली आलोय, कुत्र्यांनी तर चपाती खाऊन घेतलेली आहे. तर आपण आता पक्षींना धान्य टाकायला आलोय. तर हे बघा धान्य, इथं पक्षी आलते, आता आपण धान्य टाकूया. हे बघा इथं पण थोडं टाका. तर आता आपण धान्य टाकलेले, बघू आपण थोडा वेळ थांबूया, बघूया पक्षी येतात का. बघा गाईज किती किती भारी, किती सुंदर पक्षी आहे गाईज, किती. हे बघा ब्लॅक कलर मध्ये एकदम. हे बघा गाईज, त्या झाडावर बसला गाईज. असे तुम्ही पक्षी येतात आमच्या सोसायटीत. तुम्ही पण असं डबं बांधू शकता. काय नाही, फक्त डब्याला नाही का तिन्ही बाजूने होल पाडायचे आणि तिन्ही बाजूने दोऱ्या बांधून फक्त ती दोरी नाही का झाडात अडकवायची, घास एवढंच करायचं. हे बघा आता किती या चिंचेचं झाड आहे मोठंच्या मोठं. हे बघा आवाज बघा गाईज, खूप सारे इथे बघा, खूप सारे पक्षी आहेत आमच्या इथं. कसं आमच्या इथं नाही का थोडे असे शेतकरी पण राहतात ना, त्यामुळं इथं पक्षी पण खूप आहेत. हे बघा आवाज ऐका गाईज. उन्हाळ्यात नाही का त्यांना खूप लांब यावं लागतं गाईज, त्यामुळे भूक लागते त्यांना, खूप भूक तहान लागते. त्यामुळे तुम्ही पण असं करा गाईज. 20 दिवसाला 15 दिवसाला एक टँकर नाही का या झाडांना देत असतो. हे बघा ह्या झाडांना किती गाईज, हे बघा ह्या झाडांना खूप फुलं आहेत गाईज. ह्या झाडाला खूप फुलं येतात. आम्ही नाही का देवपूजा करायला या झाडांची फुलं नेतो, खूप वापरायला फुलं नेतो. हे बघा मी इथं होळी पण पेटवलेली. आता होळी पेटवली ते साफ करायचं. तर गाईज हे बघा आमच्या साईडला नाही का शेतकरी पण राहतात. हे बघा इथे किती भारी आहेत. इथे शेण पण वाळवून ठेवलं गाईज.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
हे बघा कशी बघते आता मला मारेल जसं की. उई किती मोठी शिंग आहे बघा.
हिचं पिल्लू पण असेल बघा, हे तिचं पिल्लू आहे. कशी बघते बघा माझ्या. तुम्हाला अजून एक मज्जा दाखवतो. जे आमचं ते डाळिंबाचं झाड होतं ना, त्याला 1.5 वर्ष झालं फळच येत नव्हती. काय माहीत, आम्हाला पण प्रॉब्लेम समजत नव्हता. मग आम्ही त्या झाडाची नाही का कटिंग केली ना, तेव्हा त्याला कुठं फळं लागली, पण थोडीच येत होती. जेव्हा त्याला आम्ही पाणी द्यायला लागलो ना, तर बघायच किती भारी भारी फळं यायला लागली त्याला. हे बघा, हे मोठं लय मोठं डाळिंबाचं झाड आहे. आता माझी हाईट बघू शकता. हे बघा, खूप मोठं झाड आहे बघा, लय मोठं झाड आहे डाळिंबाचं आमच्या इथलं. हे बघा किती फळं आले त्याला. हे बघा, हे थोडं इथून सुकून गेलतं ना, त्याला पाणीच भेटत नव्हतं आणि इथं कोणतरी जाळलेलं, त्यामुळे ते वरचा भाग सुकूनच गेलता. आम्ही ह्याला परत पाणी दिल्यावर तो परत आता हिरवा हिरवा झाला. तुम्हाला मग अशी जे डबे दाखवले का नाही, या झाडाला पण लावले. हे बघ. इथं आमच्या सोसायटीने नाही का उंबऱ्याचं झाड पण आहे. बघा, उंबऱ्याचं झाड, हे फुलांचं झाड पण तिथं पण एक आहे. आंब्याचं झाड तिकडं, हे मोठंच्या मोठं शेवग्याचं झाड. इथे शेवग्याचं झाड आहे, नारळाचे झाड आहेत. हे बघा, आज स्कूलला चाललाय. होय, पडत होता आता. हे बघ, शेवग्याचं झाड आहे. इथं कोबी लावलेला. हे बघा, आता कोबी काढून नेला. हे केळीची झाडं बारकी बारकी. हे नारळाची झाडं बघा guys, किती नारळ आहे त्याला. हे बघा, इथं लावलं कोबी आहे गाईस. हा कोबी आहे बघा, किती लावलाय कोबी. तर गाईज, हे बघा किती मस्ती करतात ते सगळे. घरच्यांनी जर यांना बघितलं ना, लय मारतील यांना. कशी मस्ती करतात ते बघा, कशी हात मारते मोंडल बघा बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. आता भैरवी पण हात मारते. ए, भीग गई तू. अरे तू आंघोळ केली, तुम्ही आंघोळ केली. बघा यांनी पाणी बघा, पडशील.
तर गाईज, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय गाईज.